पाचवाही मुद्दा शेतकऱ्याच्या जीवनाशी संबंधित आहे, पण शेतकऱ्याकडच्या महिलेचं आधार कार्ड तिथं अटॅच असल्यामुळे त्याच पाचव्या मुद्द्यासाठी सर्वात जास्त महिला इथं आलेल्या आहे. शेतकरी वर्ग सावलीचा आधार घेऊन आहे, रोज रोज शेतात ऊन घ्यावंच लागते म्हणते, आजचे दिवस तरी कमीत कमी सावलीत राहू द्या म्हणून ते सावलीचा आधार घेऊन कृपया इकडे समोर आले तर बरं होईल. सगळ्या विषयावर आपण बोलणारच आहोत, महिलांचा विषय सगळ्यात शेवटी घेणार आहोत, कारण तोपर्यंत राहिलेल्या महिला येतील, शेतकरी येतील अशी काही आता अपेक्षा नाही आहे, पण महिला अजूनही येत आहे, त्याच्यामुळे महिलांचा विषयच आपण सगळ्यात शेवटी घेऊ. मित्रांनो, माझ्या शेतकरी बंधूंनो, आपण पीक विमा संबंधी मागील एक वर्ष शासकीय अधिकारी, पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी, इच्छे जे काही छोटे मोठे लोकप्रतिनिधी आहे, पुढारी आहे, सगळ्यांचा याच्यावर सुझाव होता की पीक विमा कंपनीचे हात खूप वरपर्यंत आहे, आपण तिथपर्यंत पोहोचू शकणार नाही. पण प्रदीर्घ लढ्यानंतर आठ महिने सातत्यानं लढा दिल्यानंतर आणि ऑगस्ट महिन्यातल्या क्रांती दिनापासून सुरू झालेल्या उपोषणानंतर या सरकारला जाग आली आणि काटोल विधानसभा क्षेत्रातल्याच नव्हे तर नागपूर जिल्ह्यातल्या तीन हजार नऊशे पाच शेतकऱ्यांना साडेआठ कोटी रुपये पीक विमा मिळाला. तीन हजार नऊशे पाच लोकांना साडेआठ कोटी मिळाला. आपली मागणी होती काटोल विधानसभा क्षेत्रातल्या नऊ हजार पाचशे बारा शेतकऱ्यांना द्या. टोटल चाळीस कोटी रुपये आपल्याला पीक विमा कंपनीकडून घेणे होते, परंतु काटोल विधानसभा क्षेत्रातल्या आता उर्वरित साडेआठ हजार लोकांची जबाबदारी कोण घ्यायची? खरं तर हा मोर्चा महिलांच्याच विषयानं महिलांच्याच विषयाच्या अनुषंगाने आयोजित केलेला होता. त्यांचाच प्रश्न खूप जटिल आहे, त्या प्रश्नावर कोणी बोलायला तयार नाही, त्यांना त्या गोष्टीसाठी माहिती द्यायला कोणी तयार नाही, म्हणून आपण त्यांच्याच हिशोबानं मोर्चाचं आयोजन केलं होतं. परंतु शेतकऱ्याचाही प्रश्न गंभीर आहे. आपण पहिलेच जाहीर केलं होतं की आता पीक विम्याची जबाबदारी इथल्या लोकप्रतिनिधी घ्यावं लागेल, कारण आपण काही आमदार नाही, खासदार नाही, ग्रामपंचायतचा साधा सदस्य नाही, आपल्यामुळे पुन्हा पुन्हा काही मिळणार नाही. म्हणून महिलांच्याच अनुषंगानं आजच्या या मोर्चाचं नियोजन होतं. मग त्यातच विषयाची भर म्हणून आपण पीक विम्याचा विषय घेतला. पीक विम्याच्या समस्या एवढ्या आहे, शेतकरी सकाळपासून संध्याकाळपर्यंत फोन करते, जो तक्रार करते त्याची तक्रारही घेतल्या जात नाही, ज्याची तक्रार नोंद झाली त्याची पाहणी होत नाही. असे कितीतरी शेतकरी आहे की जे रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत फोन करते. त्या सर्वांना आम्ही माहिती दिली की दादा तुम्ही या मोर्चाला या, तुम्ही जर मोर्चात आले आणि आपली संख्या जास्तीत जास्त असली तर आपल्याला न्याय मिळवून घेता येईल. पण शेतकरी इथपर्यंत अजूनही पोहोचला नाही. कदाचित त्यांच्यापर्यंत मोर्चाची डेट चुकली असेल, ते पुढच्या महिन्याच्या एक तारखेला कदाचित येऊ शकते. पावसाचे प्रमाण कमी आहे असं सांगून आता या वर्षी शेतकऱ्यांच्या बऱ्याच तक्रारी रद्द केल्या. आला नाही, पण कंटिन्युएशन मध्ये दोन तीन दिवस आल्यामुळे आपल्या पिकांचे नुकसान झाले आहे, त्याच्यामुळे पीक खराब झाले आणि एका दिवसाचा पाऊस कमी आहे सांगून आपल्या तक्रारी रद्द करण्यात आल्या. संत्रा मोसंबीची गळती झाली. संत्रा मोसंबीची गळती हे पीक विम्याच्या नॉर्म्स मध्ये बसत नाही, परंतु सातत्यानं झालेला पाऊस हा नॉर्म्स मध्ये घेता येऊ शकतो, तरी सुद्धा पीक विम्याकडून आपल्याला पैसे मिळाले नाही. मागच्या वर्षी नुकसान झालं, अति पाऊस झाला, ट्रिगर हिट झाले. कृषी विभागाचा नियम आहे, जर ट्रिगर हिट झालं, पावसाचं प्रमाण जास्त झालं असेल तर संत्रा मोसंबीवाल्यांना पैसे दिले जाते, परंतु आपले शेतकरी आपल्या आमदारासारखे निष्क्रिय आहे, त्याच्यामुळे तिथेही पैसे मिळाले नाही. परंतु आपण काही त्याच्यावर करू शकत नाही, कारण शेतकऱ्याला त्याची गरज नाही तर आपण काय करणार आहे. जंगली जनावरांचा त्रास आहे म्हणून मागे एका शेतकऱ्याने काटोल तहसीलला बैलजोडी आणून बांधली होती. शासकीय अधिकाऱ्यांना धक्काबुक्की करू नये, तिच्या कोणत्याच नेत्याला जाग आला नाही की त्या शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. खरं तर मित्रांनो, ते जे शेतकरी जे समस्या घेऊन आले होते ते समस्या आजची नाही आहे. या काटोल विधानसभा क्षेत्रातल्या प्रत्येक जिल्हा परिषद गटात दोन हजार एकर पर्यंत जमीन पडीत आहे. हे आज नाही, हे पंचवीस वर्षापासून आहे, परंतु आजही प्रश्न मिटला नाही. आज सरकार भाजपचं आहे, लोकप्रतिनिधी आपले तीस वर्षापासून ते आहे. या गोष्टीला जेवढे महायुतीचे लोक जबाबदार आहेत तेवढेच महाविकास आघाडीचे आहे. आपण राजकीय भाष्य करणार नाही, कारण हा मोर्चा आपण आपल्या प्रश्नासाठी केला आहे, परंतु प्रत्येक गोष्टीची नाड हे राजकीय गोष्टीशी जुळलेली असते, म्हणून या चोरांवर टीका करावी लागते. शेतातले जनावर शेतकऱ्यांना त्रास देते आणि आपण निवडून निवडून दिलेले जनावर त्याच्यावर काही बोलत नाही, तरी सुद्धा आपण का शांत आहे हेच काही समजत नाही. मित्रांनो, तिसरा मुद्दा आपण घेतला होता घरगुती वीज बिलाचा. घरगुती वीज बिल काही एका लोकांची समस्या नाही आहे, इथं बसलेल्याची समस्या आहे आणि रस्त्यानं जाणाऱ्याची समस्या आहे. वीज बिलाचे दर एवढे जास्त आहे की ते सर्वसामान्य माणसाला परवडत नाही. लाडक्या बहिणीचे हप्ते आले तरी वीज बिल परवडत नाही. दोन अडीच हजार रुपये बिल येते, पंधराशे रुपये महिना चालू झाला.
तरी सुद्धा आपले इथले लोक त्याच्यावर काही जागरूकतेनं पुढे यायला तयार नाही. काही लोक आले तर त्याला ऊन लागत आहे. या सगळ्या विषयाच्या अनुषंगाने आपण मोर्चाचं आयोजन केलं होतं, परंतु सगळ्यात महत्व आणि ज्या अनुषंगाने आज हा मोर्चाचं आयोजन केलं आहे तो विषय इथल्या महिलांचा आहे. हा विषय आपल्या इथल्याच महिलांचा नाही आहे, काटोल विधानसभेतल्याच महिलांचा नाही आहे, नागपूर जिल्हा, अमरावती जिल्हा सगळीकडच्या महिलांचा आहे. मित्रांनो, आपल्या इथल्या शेतकरी शेतमजूर महिला आपली आर्थिक गरज भागवण्यासाठी मायक्रो फायनान्स बचत गटाची मदत घेते. ती मदत घेत असताना पन्नास हजार रुपयाचं जर कर्ज पाहिजे असेल तर चार हजार नऊशे रुपये, चार हजार पाचशे रुपयापासून तर चार हजार नऊशे रुपयापर्यंत तुमच्याकडून विमा खर्च वगैरे असे वेगवेगळे नाव देऊन पैशाची उचल केली जाते. आम्ही मागेही आठ दहा दिवसाच्या पहिले या संबंधात मीटिंग घेतली तर जास्तीत जास्त महिला यासाठी तिथं उपस्थित होत्या. आजही बऱ्याच महिला आहेत, त्यांचाच प्रश्न खूप जटिल. पैसे घेतले जाते ते सुद्धा पैसे अवैध आहे. आणि त्यानंतर जेव्हा त्या महिला एफ डी आणि आर डी काढण्यासाठी त्या गटाच्या ऑफिसमध्ये जाते तेव्हा त्या महिलांना आर डी दिली जात नाही. आमचे पोरं ज्या ज्या दिवशी ज्या ज्या गटाकडे जात होते, ज्या ज्या महिलांच्या घरी जात होते, त्यांच्याच मागं गटाचे कर्मचारी जात होते. म्हणते तुम्ही डिफॉल्टर व्हा, तुम्ही या मोर्चात सहभागी होऊ नका. आज जेवढ्या महिला जमलेल्या याच्यापेक्षा दुप्पट महिला फक्त मीटिंगसाठी आल्या होत्या. त्यांनी सांगितलं होतं की दादा आपण एस डी एम ऑफिसला मोर्चा नेऊ, पोलीस प्रशासनाला निवेदन देऊ, जेणेकरून एस के एस गटाच्या ऑफिसवर कारवाई होईल. परंतु या महिलांना धमकावून वेगवेगळ्या चुकीच्या गोष्टी सांगून या गट मायक्रो फायनान्स कंपनीने त्यांना आपल्या जाळ्यात घेतलेला आहे. ज्या महिलांनी प्रीक्लोज केलं, आपल्या इथे बसल्यापैकी बरेच महिला असतील ज्यांनी प्रीक्लोज केलं, परंतु त्यांचे प्रीक्लोज अजूनही झालेले नाही, त्यांना डिफॉल्टर मध्ये टाकलेलं आहे. त्या माधुरीताईंचं त्यांनी पेमेंट केलं, त्यांनाही डिफॉल्टर मध्ये टाकलं. मला वाटते त्या सुरुवातीला ज्या बोलल्या शिंदेताई, त्यांनी सुद्धा रेग्युलर हप्ते भरले, त्यांनाही डिफॉल्टर मध्ये टाकलं. अशा बऱ्याचशा महिलांसोबत रेग्युलर पैसे भरूनही डिफॉल्टर मध्ये टाकण्याचं काम या गटाने केलेलं आहे. आपण जेव्हा त्या मॅनेजरला विचारतो, मॅनेजर म्हणतो की मी नाही केला, बाकीच्या स्टाफनी भ्रष्टाचार केला. तो बाकीचा स्टाफही गायब आहे आणि मॅनेजरही गायब आहे. त्या येनुरकर ताई काल माझ्या ऑफिसमध्ये भेटायला आल्या होत्या, कदाचित त्यांचा कॉन्फिडन्स नसेल त्याच्यामुळे ते इथं आल्या नाही, पण तुम्ही वैयक्तिक जर विचारलं तर सांगा की या काटोल ब्रांचच्या एस के एस ब्रांचचा जो मॅनेजर आहे त्याने सुद्धा त्यांच्याकडून अवैधपणे वसुली केलेली आहे.
आणि आपण हे सहन कशासाठी करतो? तर सहन याच्यासाठी करतो की आमची आर्थिक गरज. आणि यामध्ये फक्त एस के एस गटाचे लोक बदमाश नाही, तर याच्यात आपल्या काही काही महिला सुद्धा कलाकार आहेत. माधुरीताईने ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीचा इन्सिडेंट तुम्हाला सांगतो. काटोल तालुक्यातला विषय आहे, लक्षात येईल काही महिलांच्या, गावाचं नाव सांगत नाही, महिलेचं नाव सांगत नाही. त्या महिलेचा मला फोन आला, म्हणते दादा गटावाले खूप आमची लुटमार करत. तुम्हाला जे उदाहरण म्हणजे तुम्ही पैसे घेतले नाही, परंतु काटोल तालुक्यातल्या एका महिलेने पैसे घेतले आणि त्या गावच्या सगळ्या महिलांना पैसे भरायला लावले. आज त्या गावच्या एक दोन महिला आपल्या इथं आलेल्या आहेत, पण नाव सांगणं उचित होणार नाही म्हणून सांगत नाही. म्हणून ज्या महिला तुम्हाला आग्रह करतात की पैसे भरले पाहिजे नाही तर डिफॉल्टर केलं जाईल, पैसे भरले पाहिजे नाही तर डिफॉल्टर केलं जाईल, असं डिफॉल्टर होत नाही. एका महिलेनं पैसे बुडवले तर डिफॉल्टर होते, पाच हजार महिलांना पैसे बुडवले तर कंपनी डिफॉल्टर आहे. जोरानं सांगा, कंपनी डिफॉल्टर आहे का तुम्ही डिफॉल्टर आहे? मग जर कंपनी डिफॉल्ट, माझ्या बहिणींनो माझी एवढीच विनंती आहे की तुम्ही त्यांना पासबुक मागा आणि पासबुक समजावून मागा. तुमचा जर भ्रष्टाचार लक्षात आला नाही तर मग तुम्ही पैसे भरायला मोकळे. तुमच्याकडून जो खर्चाच्या नावावर पैसे घेतले जाते ते कशाचे आहे त्याचं स्पष्टीकरण मागा. जर तुम्हाला पैसे द्यायला तयार झाले तर तुम्ही मोकळे. जर तुम तुम्ही ठीक आहे, इथली कोणतीच महिला पैसे पचवण्याच्या मूडमध्ये नाही. आपण कर्ज घेतलं तर आपल्याला कर्ज भरायचं आहे ना सगळेले. कोणी असं आहे का कर्ज भरलं आणि कर्ज भरायचंच नाही वापस? सगळ्याला कर्ज भरायचं आहे, आपल्याला सगळ्याला या कर्जाची परतफेड करायचीच आहे. परंतु आपल्या सोबत झालेली जी आर्थिक लूट आहे, आपल्यावर झालेला जो अन्याय आहे, त्याच्यासोबत आपल्याला लढा द्यायचा आहे. म्हणून ते कुठलीही महिला असे, आता काही महिला काटोल तालुक्यातल्या अशा आहे, काल वाजबोडीवरून मला फोन आला होता की आमच्यापर्यंत या गोष्टीचा मेसेजही पोहोचला नाही म्हणून. का दोन चार दिवसाच्या आधी तुमचा एस के एस कंपनीचा स्टाफ इथं जो आता ऍक्टिव्हली काम करत आहे, अविनाश आणि कुणाल नावाचे दोन पोरं माझ्याकडे आले. म्हणते दादा एका महिलेनं मला बाजारात पकडलं आणि ते खूप शिव्या देत होती, तर रात्री अकरा वाजता मला घरी सांगायला आला तो. म्हटलं तुझं काय म्हणणं? म्हणजे कंपनी तर फसवणूक करून राहिली, पण मला त्याच्यातून थोडंफार लाभ होऊन राहिला म्हणून मला कंपनीत काम करणे आहे. म्हटलं मग म्हणते तुम्ही महिलेपासून मला संरक्षण द्या, हे चोर लुटमार करतील आणि संरक्षण आपण द्यायचं हा कोणता नियम आहे? जर तुमच्याकडून पैसे घेतलेला कोणताही स्टाफ तुम्हाला दिसला आणि तुम्ही त्याला चप्पल नाही मारलं, तुमचं काही हलकं भारी होत नाही. काही झालं तुमचं काय रिपोर्ट बिपोर्ट येते तर पाहून घ्यायचं काय तर, कारण तुमचं ऑलरेडी आर्थिक शोषण झालेलं आहे, तुम्ही त्या गोष्टीसाठी लढू शकता. ज्या महिलांना पैसे भरायचे नाही त्याच्यावरचा कोणी आणू द्या, नाही तर सीएमले घेऊन येऊ द्या, त्याला आपल्या घरात येऊ द्यायचा नाही.
तो जर त्रास देत असेल, तो जर जबरदस्ती करत असेल तर त्याची तक्रार तुमच्या स्थानिक पोलीस स्टेशनला द्या. पोलीस डिपार्टमेंट तुम्हाला संरक्षण द्यायला सक्षम आहे. तुम्ही महिला तक्रार देत नाही म्हणून तुमच्या अडचणी आहे. या येरला धोटेच्या एक काकू आहे, त्याला तो स्टाफ म्हणत होता की पैसे दिले नाही तुला घरातून ओढण. अरे कोण्या बाईला घरातून ओढायची एवढी तुमची ताकद झाली? मग अशी एक आजनगावरून फोन आला, त्या ताई म्हटले भाषणही देतो म्हणे मी, आता आल्या का नाही माहित नाही, नाव घेणे योग्य नाही. तर तू आत्महत्या कर, तू मर, तुझ्या घरचे गाई उचलून नेतो, तुझ्या घरच्या म्हशी उचलून नेतो, या पद्धतीची भाषा ते बोलते. पण हे कशासाठी? याच्यावर कोणाचं नियंत्रण आहे का नाही? म्हणून आपण हा सगळा मेळावा घेतलेला आहे. आणि नुसतं मेळावाच नाही तर इथं जमलेल्या प्रत्येक महिलेला, इथं जमलेल्या प्रत्येक बहिणीला या गटाच्या कंपनीपासून संरक्षण देण्याची जबाबदारी माझी आहे. तुम्हाला जर यांनी डिफॉल्टर टाकलं टाकू द्या, टेन्शन घेऊ नका, दुसरे गट घेते. एका किराणा दुकानवाल्यानं जर सांगितलं का बुवा ही व्यक्ती उधार घेते आणि मग पैसेच देत नाही, दुसऱ्या दुकानदार दोन चार दिवस देत नाही, पण दुसऱ्याला धंदा करायचा नाही ते शंभर टक्के देते. तुमचं काही वावर गहाण नाही, तुमचं काही शेवटी फक्त थोडासा सिव्हिल मध्ये प्रॉब्लेम येतो. मी तुम्हाला पुन्हा एस के एस गटाची एक गंमत सांगतो. आतापर्यंत काय त्याची जबाबदारी कोण घ्यायची? या कंपनीच्या प्रतिनिधींनी पी खर्चाचे याचे त्याचे शंभर रंगाचे नाव सांगून सांगून पैसे मागितले.
आणि आता विषय असा झाला, लोन म्हणजे पैसे आमच्याकडून जास्तीचे घेतले, लूटमार झाली. आणि आता ते सांगत आहे की बा आम्ही डिफॉल्टर बायाचे पैसे भरले, आम्ही आमच्या खिशात नाही टाकले.
डिफॉल्टर बायांचे पैसे भरण्याची जबाबदारी तुमची आहे का? तुमची जर आपल्याकडून पैसे घेते का? माझ्या सर्व बहिणींना विनंती आहे की ज्यांना कोणाला गटा पाच वाजताच्या नंतर घरी येऊ देऊ नका, तुम्हाला संरक्षण देण्याची जबाबदारी माझी आहे. काल एक गटाचा पोरगा एस के चा नाही दुसरा आहे तो, कचारी सावंग्यामध्ये वसुलीसाठी गेला होता, जबराईना वसुली करत होता. मी म्हटलं वसुली करू नको, तर म्हणते तुमच्या तुम्हाला खूपच काळजी आहे तर तुम्ही देऊन द्या म्हणते तुमच्या जवळचे, त्याला डिफॉल्टर होऊ देऊ नका. त्याच्या काय बापात चाललं तो डिफॉल्टर झाला तर त्याला नाही भरायचं आहे ना, ज्याच्या नावानं लोन आहे त्याला नाही भरायचं आहे ना, मग याचा काय लेणं देणं आहे? परंतु माझ्या सगळ्या बहिणींना विनंती आहे, जर तुम्हाला कोणी भडकवत असेल, जर तुम्हाला कोणी म्हणत असेल की पैसे आपल्याला कर्ज देतात, तुम्ही इथल्या सगळ्या महिला कर्ज भरायला तयार आहे का? कर्ज भरायला तयार आहे म्हणा, आपल्याला कर्ज भरायचंच आहे, पण आपल्याला आपला हिशोब पाहिजे आहे. जोपर्यंत आपले पैसे आपल्याला मिळणार नाही तोपर्यंत एकही रुपया गटाला भरू नका. तो कोणताही गट असेल, तुमच्याकडून चुकीच्या पद्धतीने जर कोण वसुली केली असेल तर त्याच्यासाठी मी तुमच्या पाठीशी सक्षमपणे उभा आहे. मित्र, काल एक महिला आली, कोंडाडी साईखोडची होती, तिचा मुलगा मेडिकलला ऍडमिट आहे, तिच्या नावाने लाडकी बहीणचे पैसे जमा झाले. लाडकी बहीणचे पैसे झाले जमा झाले तिचे फिनकेअर मध्ये.
लाडक्या बहिणीचे पैसे कोणत्याही कर्जासाठी थांबवू नये असा स्पष्ट सरकारचा जी आर आहे. एस के एस असू द्या नाही तर एस के एस असू द्या, कोणालाच पैसे थांबवण्याचा अधिकार नाही. तुमचे जर कोणी लाडक्या बहिणीचे पैसे थांबवत असतील तर फोन करा, आपण त्याचा योग्य वेळी कार्यक्रम लावून घेऊ. बऱ्याचशा महिलांचे एस के एस मधून पैसे कापण्याची धमकी देत आहे. काही महिलांचा मला फोन आला, आता एस के एस काही हिशोब करत नाही म्हणे, मला काही कर्ज ठेवून देतो, परंतु त्या महिलेचे पैसे अडकवले. आता पैसे कसे अडकवले? इथे एक तरी महिला अशी आहे का का जिचं नॅशनलाइज बँकेत अकाउंट नाही आहे? सगळ्यांचे अकाउंट आहे, कोणाचं स्टेट बँकेत आहे, कोणाचं बँक ऑफ इंडियात आहे, कोणाचं महाराष्ट्र बँकेत आहे. मग तुमचे पैसे या फायनान्स कंपनीत गेले कसे? चुकीच्या पद्धतीनं फायनान्स कंपनीच्या अकाउंटला तुमचं आधार कार्ड लिंक करून घेतलं गेलं आणि आता पैसे त्याच्यात जमा होत आहेत. जर समजा तुमच्याशी असा त्रास होत असेल, तुम्हाला अशा पद्धतीने त्रास दिला जात असेल आणि ती जे तुमच्याकडून खर्चाचे ज्या पद्धतीने पैसे घेतलेले आहे त्या संदर्भात सगळ्या महिलांनी आपल्या स्थानिक पोलीस स्टेशनला तक्रार करा. काहीही अडचण आली पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करण्यासंबंधित आम्ही आमचे प्रत्येक जिल्हा परिषद गटात दोन चार दोन चार मेंबर आहेत, ते तुम्हाला तिथं मदत करतील. जलालखेडा पोलीस स्टेशन असो, काटोल असो, नरखेड असो, कोंडाळी असो, कोणत्याही पोलीस स्टेशनच्या अंतर्गत तक्रारी असेल तर तक्रारी करून टाका. कोण पैसे नेले त्या बीएमच्या नावाने रिपोर्ट द्या की या कंपनीच्या व्यक्तीने आमच्याकडून पैसे घेतलेले आहेत आणि आता हे लोक पैसे वापस करण्यास असमर्थता दाखवत आहे, म्हणून यांच्यावर कारवाई करण्यात तुम्हाला जे धमक्या देत असेल तर त्या धमक्या पोलीस स्टेशनला जाऊन सांगा, पोलीस तुम्हाला शंभर टक्के संरक्षण देते. आणि तिथेही जर संरक्षण भेटत नसेल, सातत्यानं धमक्या येत असेल तर आम्हाला फोन करा, आम्ही त्याच्यापेक्षा चांगलं मोठं प्रोटेक्शन तुम्हाला देऊ, त्याविषयी निश्चित राहा. माझ्या सर्व भगिनींना विनंती आहे की आपण आपल्या स्थानिक पोलीस स्टेशनला तक्रार करा, आपल्या स्थानिक तहसीलदाराला तक्रार करा की आर्थिक बाबीमध्ये अनियमितता आहे आणि आम्हाला त्रास होत आहे. जर या सगळ्यावर आपण आता आम्ही ठरवलं आहे, आमची सगळी टीम म्हणजे परवापासून तीन तारखेपासून तर अकरा तारखेपर्यंत प्रत्येक गावागावात जाऊन ज्या ज्या महिलांना तक्रार अशा पद्धतीची अडचण आहे त्यांना अर्ज देऊ, जे पोलीस स्टेशनला द्यायचे किंवा तहसीलला द्यायचे आहे. अकरा तारखेपर्यंत जर या कंपनीने आपली हुकमी वसुली थांबवली नाही आणि तसाच प्रसंग घडला आहे तर आमची चण्याची मी तुम्हाला हमी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता आपल्या सगळ्यांना एस डी एम साहेबाकडे जायचं आहे. तुमच्या सगळे निवेदन तयार केले आहे, ते काय सोल्युशन सांगतील तुम्ही एस डी एम साहेबांना विचारा की आम्ही काय केलं पाहिजे, तेच तुम्हाला उत्तर देतील. सगळ्या महिला आपल्याला ते एस डी एम ऑफिसला जायचं आहे.
हम तुम्हारे साथ हैं. लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे. सागर भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं। अंग अंग जख्मी है तेरा, लम्हा लम्हा फरियादी है। बोल जुबां अब खोल, बोलने की तुझको आजादी है। जो हिम्मत न हारे वो जिंदगी सवारे, चल दिखा दे सारी दुनिया को तेरी सांसों में भी है आंधी। बोल जुबां अब खोल, बोलने की तुझको आजादी है। जो हिम्मत न हारे वो जिंदगी सवारे, चल दिखा दे सारी दुनिया को तेरी सांसों में भी है आंधी। एक जुर्म है प्यारे जुल्मों को सहना भी, एक जुर्म है प्यारे जुल्मों को सहना भी। आवाज उठाओ लाजिम है लड़ना भी, बुज़दिल इंसान को जिंदा नहीं कहते, बुज़दिल इंसान को जिंदा नहीं कहते। पत्थर बनाता है खामोश रहना भी। जो हिम्मत न हारे वो जिंदगी सवारे, चल दिखा दे सारी दुनिया को तेरी सांसों में भी है आंधी।
हो गई है पीर पर्वत सी पिघलनी चाहिए, इस हिमालय से कोई गंगा निकलनी चाहिए। सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए। मेरे सीने में नहीं तो तेरे सीने में सही, हो कहीं भी आग लेकिन आग जलनी चाहिए।